मेसमध्ये ना मी गुजराती खमण बनवला होता. तर काय सांगू मंडळी, एवढा टेस्टी, जाळीदार आणि मस्त असा सॉफ्ट खमण झाला होता. खमण ढोकळा आहे ना, दिसायला छान दिसला पाहिजे असं काही नाही आहे, तो खाण्यासाठी तेवढाच टेस्टी झाला पाहिजे. तर हा खमण आहे ना जास्त तामझाम न करता बनवलेला आहे आणि तेवढाच सोपा आहे मंडळी. तुम्ही एकदा ट्राय केलं ना, तुम्हाला पहिल्याच याच्यामध्ये मस्त परफेक्ट खमण तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर इथं तुम्हाला कट करून दाखवलेलं आहे, बघू शकता एकदम जाळीदार आणि सॉफ्ट खमण तयार झालेला आहे. तर काही टिप्स आहे त्या नक्की फॉलो करा, तुमचा पण खमण असंच बनणार आहे. तर चला वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी ना दीड वाटी इतकं बेसन घेतलेलं आहे. बेसन आहे चाळूनच घ्यायचं, म्हणजे आपलं जो खमण आहे तो व्यवस्थित फुलतो. आता इथं आहे ना दीड वाटी मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर साखर टाकलेली आहे, अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचाभर मी सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे म्हणजे लिंबू सत्व, आणि पाव चमचा हळद टाकलेला आहे आणि चार चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल फक्त स्मेलवालं वापरायचं नाही, घरगुती आपण जेवणाला वापरतो तेच वापरायचं. आणि थोडासा हिंग टाकला आहे पाव चमचा इतका. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं चांगलं, म्हणजे याच्यातलं साखर विरघळून घ्यायची चांगली. आता आहे ना साखर विरघळल्यानंतर जे बेसन आपण चाळून घेतलं होतं त्यामध्ये थोडं थोडं हे पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्या हातानेच आपण हे बॅटर तयार करायचं आहे. इथं चमच्याचा किंवा मिक्सरचा अजिबात वापर करायचा नाही, हातानेच हे बॅटर तयार करायचं. आता जेवढं आपण जे पाणी बनवलेलं होतं ते पूर्ण पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि एकही गुठळी याच्यामध्ये ठेवायची नाही आहे पिठामध्ये. एकदम मऊसूत हे बॅटर तयार करायचं आहे. आता सर्व पाणी मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर दीड वाटी पीठ होतं बेसन पीठ आणि दीडच वाटी पाणी लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने बॅटर आपलं इथं तयार झालेलं आहे. तर लगेच त्यामध्ये ना मी अर्धा चमचा इथं खायचा सोडा घेतलेला आहे आणि तो खायचा सोडा हातावर घ्यायचा आणि तसाच पिठामध्ये दाबायचा खाली आणि मस्त एकाच डायरेक्शनने ना हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं हाताने. एकदम फ्लफी पीठ झालं पाहिजे ना असं फेटून घ्यायचं हाताने. तर इथं बघू शकता पिठाची क्वांटिटी लगेच वाढलेली आहे, म्हणजे पीठ चांगलं आपलं फुललेलं आहे चांगलं बेसन पीठ. आता इथं हे बॅटर तयार करून झालेलं आहे आपलं. इथं कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही बॅटरची कशी आहे ती. लगेच एक कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसरं पण भांडं वापरू शकता. तर मी इथं कुकरचा डबा घेतलेला आहे आणि साईडला ना लगेच गॅसवरती पाणी मी उकळून घेतलं होतं, त्यामध्ये एक स्टँड ठेवलं आणि डब्बा त्याच्यावरती ठेवून लगेच झाकण लावून घ्यायचं, म्हणजे ना वाफेनी ना पाणी ढोकळ्यामध्ये पडणार नाही आहे. झाकण लावून वरून परत पॅक झाकण ठेवायचं आणि वाफून द्यायचं चांगला आपला ढोकळा. तोपर्यंत इकडं तडका तयार करून घेऊया. तर एका टोपामध्ये ना मी एक पळी तेल टाकलं आणि तसेच एक चमचा मी मोहरी टाकली. मोहरी तडतडली लगेच त्यावरती मी मिरची घालून घेतलेली आहे.
उभी चिरून घेतलेल्या तीन मिरच्या आणि एक फांदी आपली कढीपत्त्याची टाकलेली आहे आणि लगेच सफेद तीळ टाकला एक चमचा, थोडासा हिंग टाकला, एक ग्लास पाणी टाकलं, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साखर टाकलेली आहे. उकळी काढून घेतली चांगली. इथं तडका आपला तयार झालेला आहे. आता आहे ना तडका साईडला ठेवून देऊया आणि आपला खमण बघूया आपण कसा शिजला आहे तो. तर इथं पंचवीस मिनटं ना खमण शिजायला लागलेला आहे, म्हणजे स्टीम व्हायला. तर इथं मी चाकू टाकून बघितला तर एकदम क्लीन निघलेला आहे. तर आपला खमण परफेक्ट शिजलेला आहे, कुठंही आपला कच्चा राहिलेला नाही आहे. आता चाकू टाकून बघितला मी तर साईडनी ना पूर्ण सुटलेले आहेत कडा, कुठंही चिटकलेलं नाही आहे खमण. तर झाकण ठेवलं वरून आणि पलटी करून घेतला, एकदम क्लीन डब्बा निघलेला आहे. म्हणजे आपला जो खमण आहे तो परफेक्ट आपला इथं स्टीम झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही कुठेच चिकटलेलं नाही डब्याला. तर आता आहे ना हा तुम्हाला जवळून दाखवते मी किती मस्त अशी खमणला जाळी पडलेली आहे आणि हातामध्ये घेऊन पण दाखवते, एकदम सॉफ्ट आणि जाळीदार खमण तयार झालेला आहे. आणि मेन म्हणजे खाण्यासाठी तेवढाच टेस्टी झालेला आहे. माझ्या मेसमध्ये मुलींना खूप आवडला हा खमण. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा तरी आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर कट करून दाखवते बघा, एकदम कट करायला गेलं ना तो असा हलतोय, एवढा जाळीदार आपला खमण तयार झालेला आहे. आता कट केल्यानंतर याच्यावरती आपल्याला तडका घालून घ्यायचा आहे. तर खमणला आहे ना तडका भरपूर लागतो. जर तुम्ही तडका कमी टाकता खमणवरती तर आहे ना घशामध्ये खमण चिट चिटकतो, मग म्हणजेच घशामध्ये लागतो खमण, म्हणून आहे ना तडका भरपूर टाकायचा याच्यावरती. तर मी पहिला कट करून घेतला आणि तुम्हाला त्याच्यातला एक पीस पण उचलून दाखवते किती जाळीदार आणि सॉफ्ट आपला खमण तयार झालेला आहे. इथं बघू शकता, तुम्हाला दाखवलं आहे मी. आणि परफेक्ट प्रमाणशीर हा खमण आपला तयार झालेला आहे मंडळी. हातामध्ये घेऊन ये ना असा प्रेस केला ना त्याच लेवलला तो परत येतो, एवढा जाळीदार आणि तेवढाच टेस्टी खमण तयार झाला आहे. आता तडका टाकून घेऊया त्याच्यावरती. तडका आहे ना भरपूर टाकायचा, कंजूशी बिलकुल करायची नाही आहे. जेवढा तडका तुम्ही टाकता तेवढा सॉफ्ट होतो खमण आणि खाण्यासाठी तेवढाच टेस्टी लागतो. तर आजचा खमण तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.